Crime फास्टमधून घेऊयात गुन्हेगारी जगतातील घटनांचा धावता आढावा. सोलापूरच्या लांबोटीजवळ Pune पोलिसांच्या गुन्हे शाखेकडून एका सराईत गुंडांचा एन्काउंटर. गुंडाकडून पकडण्यासाठी आलेल्या पोलिसांवर गोळीबार. पोलिसांच्या प्रत्युत्तरात जखमी गुंडाचा उपचारादरम्यान मृत्यू. Kolhapur कबनूरमध्ये टोळक्याकडून वाहनांसह घराची तोडफोड. रेकॉर्डवरील गुन्हेगाराचा दहशत माजवण्याचा प्रकार. शिवाजीनगर पोलिसात शुभम पट्टणकुडे याच्यासह पाच जणांविरोधात गुन्हा दाखल. Buldhana मध्ये म्हशीची निर्दयीपणे वाहतूक करणाऱ्या तीन जणांविरोधात गुन्हा. अठरा म्हशींसह वाहन असा एकूण अडतीस लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. मध्य प्रदेशच्या इंदोरहून Jalna कडे सुरू होती म्हशींची वाहतूक. संभाजीनगरच्या वैजापूर तालुक्यातील राहेगाव गावात धारदार शस्त्रांना वार करून पतीनं केली पत्नीची निर्घृण हत्या. कौटुंबिक वादातून हत्या केल्याची प्राथमिक माहिती. संभाजीनगरच्या खंडाळा खून प्रकरणातील धक्कादायक व्हिडिओ समोर, ज्यात तरुण चाकू घेताना दिसतोय तर काही जण दगड मारताना दिसतायत. Jalna तील सिरसवाडीमध्ये तलवारीनं केक कापणाऱ्याला अटक. तालुका Jalna पोलिसांची कारवाई.